तू भावाची श्रीराम भक्त निरती कपलाची माता निष्कपट तू कबिना राम देखत सर्वत्र.
बाई म्हणू लागली, महाराज तुला सांगतो, तुम्ही भक्त पुष्कळ असतात. आमोशाची रात्र आली, मसन वाटा आला की राम राम, आणि मसन वाटा गेला आणि गावाच्या अंगणात आला की हमारे अंगणो में, असे म्हणणारे भक्त पुष्कळ असतात. म्हणून तुम्ही भावार्थ श्रीराम भक्त, तुम्हाला जे दिसते ते जे जे दिशे भूत ते ते मानिजे भगवंत, अशा पद्धतीचं तुमचं भजन आहे. म्हणून राम त्यानंतर त्याही वर अशा प्रकारे रात्रंदिवस या ठिकाणी रामभजनामध्ये डुलता, याबद्दल रामाचं तुम्हाला नितांत प्रेमाशी बाई या ठिकाणी बोलू लागलेले.
विनविता मी तुझा प्रती सावधाय के कपिपती केवळ कपडाची कपड मूर्ती तो हा राक्षस किती मानवा.
थोडा आवाज वाढवा. बाई म्हणाली, लागोनी या पाया विनविते तुम्हाला, तुम्हाला हात जोडून पाय पडून विनंती करते, तुम्ही सावध होई रे बाप्पा, काळ लागलाय मापा, करू नको रे गप्पा, घेऊ नको रे झोपा. आले पाहुण्याचे तर आले आणि खाले झोपी गेले, इकडचा ना तिकडचा, घरातही नाही दारातही नाही. असं होणं म्हणजे सावध आहे की कपिपती, ज्याला तुम्ही महात्मा म्हणता, ज्याला तुम्ही महाराज म्हणता, ते महाराज नसून महाराजाचं सोंग आहे. हा एक गाढव आता घातलंय वाघाचं काताड. उस ढोंगा परिरस नाही ढोंगा, नका फुलवर या सोंगा, काळी गवळी दिसती गाय, फंडी पांडी पाहता काय, दूध पिऊन अनुभव सांगा, नका भुलूवर या सोंगा दिसतंय.